सर्प म्हटलं की माणसाला सर्प हा चावतो आणि सर्प चावल्यानंतर मनुष्य मरतो या भीतीपोटी मनुष्याला सर्पाविषयीची भीती आहे. आणि त्यांचा इतका विकास मेंदूचा झाला असता आणि त्याने जर ठरवलं असतं की आपण मनुष्याला चावायचं तर त्यांनी खूप माणसांना चावून या पृथ्वीवरच्या मनुष्य वस्तीला संपवलं असतं. पण तसं त्यांनी कधी केलेलं नाही आणि करणार नाहीत. किंवा मुळात हे ज्या चार जातीचे सर्प आहेत, नाग, मन्यार, फुरसा आणि घोणस, हे सर्प शक्यतो माणसाला चावण्यापूर्वी सावध करतात.
जी सर्प आहेत ती मनुष्यवस्तीकडे काय येतात, म्हणजे कशासाठी येतात?
हा, तर पहा, सध्या जागतिकीकरणामुळे सर्वांना प्रगतीची ओढ लागलेली आहे. शिल्लक राहिलेलं अन्न असतं ते आपण घराच्या परिसरात टाकतो आणि ते खाण्यासाठी घूस असेल, उंदीर असेल, हे तिथं प्राणी थांबतात आणि हे प्राणी सर्पाचं भक्षक आहे आणि सर्प हा त्या प्राण्यांना खाण्यासाठी आपल्या घराच्या परिसरात येतो.
मित्रांनो, तर नमस्कार मित्रांनो, आज नागपंचमी आहे आणि या निमित्त आपण सर्पसृष्टी विषयी माहिती पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्यांना सर्प म्हणजे सर्पाविषयी माहिती आहे आणि ते जाणकार आहेत ते कोळी गुरुजी यांच्याकडून आपण सर्पांविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर त्यांना माझा पहिला प्रश्न आहे की सर्पाविषयी उत्सुकता आणि भीती वाटणं याचं कारण काय हो गुरुजी?
सर्पसृष्टीविषयी माहिती सांगत असताना सर्वप्रथम आपण सापाविषयीची जी संपूर्ण माहिती आहे ही जाणून घेतली पाहिजे. मुळात सर्प म्हटलं की माणसाला सर्प हा चावतो आणि सर्प चावल्यानंतर मनुष्य मरतो या भीतीपोटी मनुष्याला सर्पाविषयीची भीती आहे. आणि उत्सुकता म्हटलं की सापाची लांबी, सापाचे आकार, सापाचं सरपटणे आणि सापाचा फणा काढणे याबद्दल सर्वच माणसांना उत्सुकता असते. मुळात सर्पसृष्टी समजून घेताना आपण सर्पाविषयीचा अभ्यास करताना सर्पाच्या जगातील जाती किती, तर सर्पाच्या जगातील जाती सुमारे 2500च्या वर जाती असून त्यापैकी भारतामध्ये साधारणतः 250च्या आसपास जाती असून त्यापैकी 50 जातीचे सर्प हे विषारी आहेत. सर्पाचे स्थान आणि सर्पाच्या जाती ह्या ज्या त्या परिसरातल्या हवामानावर अवलंबून असतात. अनुकूल परिस्थितीनुसार सर्पाच्या जाती राहतात. या जातीपैकी सुद्धा चारच मुख्य जाती विषारी आहेत, नाग, मन्यार, फुरसा आणि घोणस. बाकीचे जे इतर सर्प आहेत ते बिनविषारी आहेत. मांजऱ्या सर्प आणि हरणटोळ ह्या दोन जातीचे सर्प निमविषारी आहेत. आणि ह्या जाती समजून घेताना त्या सर्पाच्या अंगावरील नक्षी, त्याची डिझाईन आणि त्याची लांबी, त्याचा रंग ह्या सर्व गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आपण अभ्यास केला तर सर्पाविषयी आपणाला सर्पाची सगळी माहिती ज्ञात होईल. नसेल तर आपण पूर्वग्रह दूषित ठेवून साप दिसला की मारणे हे चुकीचं आहे. साप जगला पाहिजे. साप हा निसर्गातील खूप महत्त्वाचा घटक आहे. एक वेळेस ह्या निसर्गाच्या परिसंस्थेमधील मनुष्य नसला तरी ही निसर्गाची परिसंस्था कोलमडत नाही, पण या परिसंस्थेतील साखळी टिकवायची असेल तर साप जगणं खूप महत्त्वाचं आहे. हे या मुलाखतीतून मला स्पष्ट सांगावं असं वाटतं.
तर गुरुजी, दुसरा प्रश्न माझा असा आहे की जी सर्प आहेत ती मनुष्यवस्तीकडे काय येतात, म्हणजे कशासाठी येतात?
तर पहा, सध्या जागतिकीकरणामुळे सर्वांना प्रगतीची ओढ लागलेली आहे. सर्वप्रथम पूर्वी सर्पांचा अधिवास हा पूर्ण या जंगल क्षेत्र रानावनात होता, पण प्रगतीच्या नावाखाली आज जी जंगल आहे ती जंगलं तोडून त्या ठिकाणी शेती करू लागले. सर्वप्रथम सर्पानं काय केलं की सर्पाने सुद्धा याच्यामध्ये बदल स्वतःमध्ये करून घेतला. ते शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये राहू लागले. पुन्हा काय झालं की हे शेतकरी किंवा हे व्यावसायिक लोक त्या शेतीच्या ठिकाणी घरं बांधू लागले. त्यामुळे सर्पाचा तिथलाही आदिवास संपुष्टात आला आणि तो मग पुन्हा मनुष्य वस्तीकडे वळू लागला. मनुष्य वस्तीकडे येत असताना तो घराच्या परिसरातच का दिसतो आपल्याला? तर त्याचं एक कारण आहे की आपल्या घरामध्ये जे शिल्लक राहिलेलं अन्न असतं ते आपण घराच्या परिसरात टाकतो आणि ते खाण्यासाठी घूस असेल, उंदीर असेल, हे तिथं प्राणी थांबतात आणि हे प्राणी सर्पाचं भक्षक आहे आणि सर्प हा त्या प्राण्यांना खाण्यासाठी आपल्या घराच्या परिसरात येतो. त्यामुळे आपण घराच्या परिसरामध्ये कोणतंही अन्न, नाशवंत पदार्थ जवळ न टाकता थोडं दूरवर टाकलं किंवा कचरा कोंडी टाकले तर घराचा परिसर स्वच्छ ठेवला तर घराच्या परिसराच्या आसपास आपला सर्प दिसणार नाही.
की सर्पदंशाविषयी तुम्ही काय सांगचाल?
सर्पदंशाविषयी सांगताना बऱ्याच पुस्तकांचा वाचन केल्यानंतर असं लक्षात आलं की सर्पदंश हा सर्प मनुष्यालाच करतो असं नाही, तो इतर प्राण्यांना सुद्धा दंश करतो. सर्प हा दंश करण्यासाठी ह्या पृथ्वीवर जन्मलेला नाही किंवा आलेला नाही. जर सर्पांना वाटलंच असतं की आपण ह्या मनुष्य वस्तीला संपवायचं म्हटलं तर मनुष्य हा प्राणी रात्रीच्याला झोपलेला असतो आणि जर सर्पांचा इतका विकास मेंदूचा झाला असता आणि त्याने जर ठरवलं असतं की आपण मनुष्याला चावायचं तर त्यांनी खूप माणसांना चावून ह्या पृथ्वीवरच्या मनुष्य वस्तीला संपवलं असतं. पण तसं त्यांनी कधी केलेलं नाही आणि करणार नाहीत किंवा झालेलं नाही. सर्पदंश कधी होतो तर आपण सर्पाच्या संपर्कात गेलो तर आणि त्याच्या मार्गात आपण अडसर आलो तरच. मुळात हे ज्या चार जातीचे सर्प आहेत, नाग, मन्यार, फुरसा आणि घोणस, हे सर्प शक्यतो माणसाला चावण्यापूर्वी सावध करतात. नाग काय करतो तर नागाच्या संपर्कात ज्यावेळेस मनुष्य येतो किंवा इतर प्राणी येतो, तो फणा काढून उभा राहतो आणि फुतकारा टाकतो. फुरसा आहे, फुरसा हा दुसरा विषारी सर्प आहे. तो स्वतःच्या अंगाच्या कातडी, त्याच्या कातडीवर खवले असल्यामुळं तो स्वतःचं शरीर एकमेकाला घासतो आणि टर्र असा आवाज काढतो. तिसरा सर्प आहे तो घोणस. घोणस हा तो त्याच्याकडं मनुष्य प्राणी किंवा इतर प्राणी येण्याची चाहूल लागताच तो स्वतःच्या शरीरात तो तोंडावाटे कुकरच्या शिट्टीसारखा फुश असा आवाज काढतो. आणि मन्यार हा निशाचर प्राणी असून तो रात्रीच्या वेळी मनुष्य वस्ती असेल किंवा वन्य प्राणी असेल किंवा जंगल असेल तो फिरतो. म्हणजे हे चार जातीचे सर्प आहेत. हे सर्प शक्यतो चावताना माणसाला सावध करतात. आणि इतर जातीचे जे सर्प आहेत, गवत्या असेल, पानदिवड असेल, धामण असेल, कवड्या असेल, हरणटोळ असेल, ह्या सर्पांच्या दंशापासून मनुष्याला कोणताही धोका नाही. मनुष्याला दंश झाल्यानंतर मनुष्य हा जवळजवळ 80% घाबरलेला असल्यामुळंच, त्या घाबरण्यामुळंच तो मृत्युमुखी पडण्याच्या मार्गाकडे जातो. परंतु या दंशाच्या खुणा आणि दंशाचा प्रकार आणि चावलेला सर्प हा कोणत्या जातीचा आहे हे जर अभ्यासातून माणसानं त्या लक्षात घेतलं आणि तो धाडशी असला तर सर्पाच्या दंशामुळे मनुष्य प्राणी किंवा मनुष्याला धोका होत नाही. पण आणखी एक महत्त्वाचं आहे की दंश तो कोणताही असू द्या, सर्वप्रथम मनुष्य प्राण्यानं हॉस्पिटलमध्ये जाणे आणि डॉक्टरच्या निगराणीखाली राहणे हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी कोणत्याही तंत्र मंत्रवाल्याकडे कधीही जाऊ नये. दंश हा मुळात दोन प्रकारचा असतो. सर्प एक संरक्षणात्मक प्रकारे चावतो आणि दुसरा आहे तो भक्ष्य पकडण्याकरता चावतो. तो ज्यावेळेस भक्ष्य पकडण्याकरता प्राण्यांना चावतो त्यावेळेस तो त्याच्यामध्ये विष सोडतो आणि संरक्षणात्मक ज्यावेळेस चावतो त्यावेळेस तो फक्त चाबल्यासारखा करून तो स्वतःच पळून जातो. त्यामुळं ज्यावेळेस तो भक्ष्यासाठी म्हणून चावतो त्यावेळेस तो विष सोडतो आणि त्याचा धोका मात्र मनुष्य प्राण्याला असतो.
तर गुरुजी, मला अजून एक प्रश्न पडतो की सर्पाबद्दलच्या ह्या समाजात ज्या अंधश्रद्धा आहेत त्या, तर ते काय काय आहेत अंधश्रद्धा?
मुळात सर्पाबद्दलच्या अंधश्रद्धा खूप आहेत आणि ह्या अंधश्रद्धेमुळंच सर्पाविषयी मनुष्याच्या मनामध्ये तिरस्कार पूर्वीपासून आज तागायत आहे.
काय काय अंधश्रद्धा त्या, तर त्यामध्ये एक अंधश्रद्धा अशी आहे की सर्पाच्या अंगावर केस असतात. मुळात सर्पाची त्वचा ही कोरडी असल्यामुळं त्याच्या अंगावर केस कधीही येत नाहीत. दुसरी एक अंधश्रद्धा आहे की सर्प डूक धरतो. डूक म्हणजे डावा धरतो. मुळात सर्पाच्या मेंदूचा विकासच न झाल्यामुळं सर्प कोणाचा मित्र होऊ शकत नाही किंवा सर्पाचा कोणी मित्र होऊ शकत नाही किंवा सर्प ओळख ठेवत नाही, त्यामुळे सर्प डूक धरत नाही. तिसरा एक प्रश्न आहे की सर्पाच्या अंगामध्ये नागमणी असतो. मुळात सर्प हा जिभेनं पाणी चाटतो आणि तो पाणी चाटत असताना त्या पाण्यामध्ये असणारे मातीचे कण पोटात जाऊन त्यामध्ये बेंजाईनचे खडे तयार होतात आणि ह्या बेंजाईनच्या खड्यालाच नागमणी असं म्हटलं जातं. दुसरं आहे की सर्प की पुंगीच्या तालावर डोलतो. सर्प पुंगीच्या किंवा गाण्याच्या तालावर कधीही डोलत नाही. मुळात सर्पाला बाह्य इतर प्राण्याप्रमाणे बाह्य करणं नाहीत. तो जे सर्व ज्ञान प्राप्त करतो तो त्वचेमार्फत आणि त्याची दुभंगलेली असलेली जीभ आहे त्याच्यामार्फत तो ज्ञान ग्रहण करतो. आणि जवळजवळ सर्प जो जमिनीचा कंप असतो त्या कंपाच्या साह्यानं त्या इतर प्राण्यांची चाहूल ओळखू शकतो. ते आणखीन एक सर्पाविषयीची अंधश्रद्धा आहे की सर्प किंवा सर्पाचं विष मनुष्याचं उतरण्यासाठी मंदिरात जाणे, एखाद्या तंत्रमंत्रवाल्याकडे जाणे हे पण खूप चुकीचं आहे. तंत्रमंत्र असेल किंवा कुठंतरी देवऋषी असेल यांच्यामार्फत सर्पाचं विष हे उतरत नाही. सर्पावर किंवा सर्पदंशानंतर एकच आणि एकमेव उपाय आहे तो म्हणजे दवाखान्यात जाणे आणि दवाखान्यातून त्याची प्रतिलस आपल्या शरीरामध्ये टोचून घेणे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानं आपले त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्याच्यावर उपचार करून घेणे हा सर्वोत्तम पर्याय आहे. सर्पाविषयी आणखीन एक अंधश्रद्धा आहे की धामण नावाचा जो सर्प आहे तो सर्प चक्र करून पळतो असं म्हणतात. मुळात सर्प हा खूप भित्रा आहे. मनुष्य जेवढा भेतो त्याच्या कितीतरी पटीनं सर्प हा मनुष्याला भेतो. त्यामुळे सर्प मनुष्य दिसताना, इतर प्राणी दिसताना तो खूप वेगात पळतो आणि सर्पामध्ये धामण या सर्पाला सर्वात जास्त वेग असल्या कारणानं तो खूप वेगाने पळत असल्यामुळेच धामण हा चक्र करत असं म्हणतात. कोणताही सर्प भक्ष्य पकडण्यासाठी तो झाडाला लटकतो शेपटी असा आणि आपल्या तोंडाच्या साह्याने लोंबकळतो. त्यामुळे लोकांना वाटतं की सर्प तिडा टाकतो वगैरे, तिडा वगैरे काही टाकत नाही. सर्पाच्या डोळ्यावर पापण्या नसल्यामुळे सर्पाचे डोळे तुम्हाला नेहमी सतत उघडे दिसतात आणि त्याच्या डोळ्याच्या बुबळावर किंवा आतल्या बाहुलीवर म्हणतात आपण, त्याच्यावर एक पारदर्शक पडदा आहे आणि या पडद्यामुळे सर्पांना आपल्यासारखं पाहता येतं. सर्पाच्या डोळ्यावर पापण्या नसल्यामुळे तो डोळे कधीच झाकू शकत नाही.
गुरुजी, सर्पदंश झाला तर काय काळजी घ्यायला पाहिजे रुग्णांनी?
सर्वप्रथम सर्पदंश झाल्यानंतर त्या व्यक्तीला, त्या रुग्णाला आधार देणं खूप महत्त्वाचं आहे. सर्पदंश झालेल्या व्यक्तीने सापाची जात कोणती आहे ते पाहण्यात वेळ कधीही घालवायचा नाही. सर्वप्रथम त्यानं काय, त्या दंशाच्या ठिकाणी, दंश ज्या ठिकाणी झाला त्याच्या थोड्या वरच्या बाजूला अगदी रबर नसतावा कपड्यानं आवळपट्टी बांधावी आणि ती आवळपट्टी बांधताना त्याच्यामध्ये पेन असेल किंवा पेनची रिपेल असेल ते सोडू, ते त्याच्यामध्ये पट्टी आणि कातडी त्याच्यामध्ये ठेवून ती आवळपट्टी बांधावी आणि दर 10 मिनिटाला ती सैलसर सोडावी. त्यामुळं काय होईल की रक्ताभिसरण क्रिया आपली सतत चालू ठेवेल आणि रुग्णाला जर दंश हा आपल्या हृदया पायाला असेल किंवा हाताच्या बोटांना असेल तो दंशाची जागा हृदयापेक्षा खालच्या स्तरावर ठेवावी आणि रुग्णाला जास्त हालचाल कधी करू द्यायची नाही. त्याला बोलतं ठेवायचं, त्याला उबदार ठेवायचं आणि अधूनमधून त्याला कॉफी किंवा गरम पेय दिला तरी चालतंय, कारण तो व्यक्ती बोलता ठेवला तर तो त्याच्यामध्ये आधार येईल आणि रुग्णाला कधीही घाबरवायचं नाही. त्याला आधार देण्याचं काम केलं की रुग्ण दवाखान्यापर्यंत जास्तोर जरी आपल्यापर्यंत बोलला तरी दवाखान्यात गेलं की डॉक्टर लोक त्याच्यावर उपचार करतील. आणि सर्वात महत्त्वाचं की जे त्याच्या शरीरामध्ये गेलेलं जे विष असतं हे विष किती प्रमाणात गेले हे डॉक्टर्स माणसाच्या शरीरातलं रक्त काढून त्या रक्ताची तपासणी करून त्याच्यावर उपचार चालू करतात. त्यामुळे दवाखान्यात जाणं हा सर्वोत्तम पर्याय आहे.
गुरुजी, सर्पाबद्दल आणि सापाबद्दल संदेश काय द्यायचा लोकांना?
तर बघा, मी या आपल्या माध्यमातून सर्व जनतेला किंवा सर्व नागरिकांना, सर्व शेतकरी बांधवांना, सर्व कामगारांना की एक संदेश देईन की सर्पाकडून आपणाला धोका आहे हे मला सुद्धा मान्य आहे, तुम्हालाही मान्य आहे सर्वांना. पण सर्पाचं स्थान हे किती महत्त्वाचं आहे हे आपणाला सर्पाच्या किंवा ह्या परिसंस्थेतील अन्न साखळीतून समजून येईल. कारण की अन्नाची नासाडी करणारा हा जो उंदीर आहे, हा उंदीर साधारणतः उंदीराच्या जोडीपासून वर्षाला कितीतरी पिलं जन्मतात आणि हे उंदीर शेतकऱ्याने पिकवलेल्या अन्नधान्याची नासाडी करतो आणि ह्या उंदरांना संपवण्याचं काम सर्प करतात. त्यामुळे सर्प खरं तर शेतकऱ्यांचा मित्र आहे आणि शेतकऱ्याचा मित्र असण्याबरोबरच गांडूळ हा सर्प आहे, तो जमीन भुसभुशीत करण्याचं काम करतो. जर शेतकऱ्यांना सर्पापासून धोका आहे तसं तोच त्याचा फायदा पण आहे. त्यामुळं मी या आजच्या या मुलाखतीतून सर्व जनतेला एक सांगेन की सर्पाचं स्थान हे खूप महत्त्वाचं आहे. जसं आपल्या घरामध्ये वीज किंवा लाईट असते आणि त्या विजेची उपकरणं असतात. आपण घरामध्ये राहताना एखादी वायर उघडी राहू नये किंवा एखादं बटन उघडं राहू नये म्हणून जशी काळजी घेतो, तसं शेतकरी बांधव असतील किंवा कामगार बांधव असतील यांनी सुद्धा शेतामध्ये काम करताना जर काळजी घेतली तर सर्पाचा धोका टाळू शकतो. काम करताना पायामध्ये बूट असावे, संध्याकाळी आपण गेलो तर आपल्याकडं विजेरी असावी, त्यामुळं सर्पापासून आपणाला धोका होणार नाही. आणि सर्प असणं किती महत्त्वाचं आहे पहा की अन्नाची नासाडी करणारा उंदरा जर सर्प खात असेल तर सर्प आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हा संदेश मी आपणासाठी या माध्यमातून देईन. सर्प वाचवा ही मोहीम निघाली पाहिजे. जसं आपल्याकडे शासन एखाद्या उपक्रम किंवा एखादं अभियान यशस्वी करण्यासाठी एक मोहीम चळवळ लागतं, तसं सध्या सर्पाच्या अनेक जाती नष्ट होत चाललेल्या आहेत. आपण शेतामध्ये पिकावरचे जे तण असतं किंवा कीटक असतात, हे कीटकनाशक फवारणी करतो, तणनाशक फवारणी करतो. यामुळे त्याचा वाईट परिणाम किंवा त्याचा विपरीत परिणाम सर्पावर सुद्धा होऊ लागला आहे. त्यामुळे सर्पाच्या बऱ्याच जाती आज नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. हे सर्प वाचवायचं असेल तर याच्यासाठी शासनानं सुद्धा सर्पदूत नेमले पाहिजे किंवा स्वयंस्फूर्तीने सुद्धा काही युवकांनी पुढं आलं पाहिजे, सर्पाचा अभ्यास केला पाहिजे. विशिष्ट ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहे, त्या प्रशिक्षण केंद्रात जाऊन सर्पाविषयीचं प्रशिक्षण घेतलं पाहिजे. सर्प पकडणे हा उपाय नाही, सर्पाच्या मार्गात अडसर न येऊ देणे हा सर्प वाचवण्यासाठीचा पर्याय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की सर्प आपण ज्या ठिकाणी पकडतो किंवा ज्या ठिकाणी आपल्याला सापडतो तिथला आपण सर्प पकडून अगदी दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडतो. पण सर्पाचं असं आहे की तो आपण जसं मनुष्य प्राणी एखाद्या आपल्या स्वतःच्या घरापासून इतर ठिकाणी जाऊन जसं रमत नसतो, तसं सर्पसुद्धा त्याला अन्न पाणी हा त्या ज्या ठिकाणी आपण सोडतो त्या ठिकाणी मिळेलच अशी काही खात्री नसते. त्यामुळे सर्प ज्या ठिकाणी सापडले आपल्याला तिथून फक्त 40 ते 50 मीटरच्या अंतरामध्ये तो सोडावा.
सर्पाची जी प्रजनन क्रिया आहे त्याच्याविषयी काय सांगाल?
तर पहा, जसं सजीवांची जी लक्षणं आहेत, वाढ, हालचाल, उत्सर्जन, तसंच सर्पाचे सुद्धा प्रजनन, वाढ, हालचाल, श्वसन ही लक्षणं आहेत. त्यामुळं सर्पामध्ये काही प्राणी अंडी, काही सर्प अंडे देतात तर काही सर्प सस्तनसुद्धा आहेत. उदाहरणार्थ फुरसा आणि घोणस हे सर्प सस्तन प्राण्यामध्ये येतात.
घोणस या सर्पाच्या जाती सर्प हा एका वेळेस 30 ते 33 पिलांना जन्म घालतो आणि त्यामुळे सध्या घोणस हा सर्प सर्वत्र आपणाला ऊस क्षेत्रामध्ये आढळतो आणि त्या ऊसात आढळणाऱ्या घोणसलाच आपण अजगर म्हणतो. मुळात अजगर हा आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये वगैरे काही दिसत नाही. आणि नाग, मण्यार असेल, कवड्या असेल, धामण असेल, हे सर्प अंडी घालतात आणि सर्पांकडं आपल्या अंडी उबवण्यासाठी त्याच्याकडे असा कोणताही पर्याय नसतो. त्यामुळे सर्प अंडी सोडले की तिथून तो निघून जातो आणि हेच अंडी शेतकरी असेल किंवा आपण कामगार असेल, काम करताना शेतकरी शेतामध्ये काम करताना ते बैलांच्या पायाखाली, मनुष्याच्या पायाखाली, जनावरांच्या पायाखाली ते अंडी नष्ट होतात आणि त्यामुळं त्या नाग असेल किंवा इतर सर्प असेल त्याची पिढी वाढेल किंवा त्याची पिल्लं वाढतील ह्यात शंका आहे. मात्र घोणस आणि फुरसा ह्यांची मात्र वाढ चालू आहे.
खूप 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 धन्यवाद, आभारी आहे गुरुजी, तुम्ही जी माहिती दिली. <laughs> हा व्हिडिओ अनेक लोकांना उपयोगी पडेल हीच सदिच्छा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून जो तुम्ही वेळ दिला, अनमोल वेळ, त्याबद्दल मी माझ्या चॅनलकडून खूप खूप धन्यवाद देतो.
तर तुमचंही आभार ALDM प्रोडक्शनचं. मुळात आजच्या या मुलाखतीतून मी आणखी एक आपल्याला सर्व युवकांना, तरुणांना सांगू इच्छितो की सर्पाचा अभ्यास केल्याशिवाय, सर्प विश्वाचा अभ्यास केल्याशिवाय, जरी तुम्हाला वाटत असेल की आपण सर्पांना पकडू शकतोय, पण तुमचं मन जरी म्हटलं तरी सर्पाचा जो स्पर्श आहे तो आपल्या शरीराला कधीच सहन होत नाही आणि अचानक आपण असं कृत्य केल्यानं कधी कधी आपला धोका संभवतो. त्यामुळे सर्प आणि सर्पाच्या जातीचा अभ्यास करा आणि मग सर्प वाचवण्यासाठी पुढे येऊया सर्वजण.
ओके, धन्यवाद सर.